नमस्कार मित्रांनो, नुकतीच जाहिरात आली आणि लगेच तुमच्या समोर या ठिकाणी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जबरदस्त अशी संधी महाराष्ट्र शासनाची आलेली आहे. एकूण दोनशे दहा पदं आहेत, परमनंट सरकारी नोकरी भरती आहे. ऑनलाईन अर्ज या ठिकाणी कधीपासून करायचे ते पण आपण बघणार आहोत. आणि पदाचं नाव आहे मित्रांनो भूकरमापक. भूकरमापक महाराष्ट्र शासनाची परमनंट नोकर भरती. पगार पण चांगला आहे, एकोणीस हजार नऊशे प्रति महिना. भत्ते वगैरे धरून तुम्हाला स्टार्टिंग पंचवीस तीस हजार रुपये पगार हातामध्ये येणार. सोबतच वाढत वाढत जाऊन त्रेसष्ट हजार तीनशे एवढा पगार या ठिकाणी असणार आहे. संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अर्ज कसा करायचा आहे, अभ्यासक्रम काय आहे, वयोमर्यादा काय आहे, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि काही कारणामुळे समजा तुमचं यामध्ये वय बसत नसेल किंवा शिक्षण बसत नसेल, काही ताण घेऊ नका. व्हिडिओच्या शेवटी मी अजून एक भरती सांगणार आहे जे की फक्त दहावी पासवरून असणार आहे, त्यामुळे प्रत्येकजण त्या भरतीमध्ये तर पात्र असालच असाल, ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट या ठिकाणी सध्या कोणकोणत्या भरत्या चालू आहेत त्याची पण माहिती भेटून जाईल. बघा, आता आपण या ठिकाणी सुरुवात करूया मित्रांनो महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेख या विभागातर्फे आलेली या ठिकाणी जाहिरात. आता ही जी या ठिकाणी जाहिरात आलेली आहे तर भूमी अभिलेख या ठिकाणी पुणे व उपसंचालक भूमी अभिलेख छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर यांच्या आधिपत्याखालील कार्यालयामध्ये ही पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. आणि ही पदं जी आहेत ती ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुमच्याकडून मागवलेले आहेत. सरळ सेवेने ही पदं भरण्यात एक ठिकाणी येणार आहे. सरळ सेवेने म्हणजे या ठिकाणी फक्त एकच परीक्षा असणार आहे, स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे सरळ सेवा भरतीमार्फत. आणि ही जी परीक्षा आहे ती कोण घेणार आहे मित्रांनो, I B P S घेणार आहे. कोण घेणार आहे, I B P S. म्हणजे नामांकित कंपनी आहे, कुठेही घोटाळा वगैरे व्हायची काही सुद्धा शक्यता नाही, कारण T C S I B P S वरती आपण डोळे झाकून आतापर्यंत विश्वास ठेवलेला आहे आणि तशा भरत्या आतापर्यंत त्यांनी राबवलेल्या सुद्धा आहे. त्यामुळं त्यांच्यावरती शंका घेण्यात काहीच अर्थ नाही, फक्त आपण आपला अभ्यास कंटिन्यू चालू राहू द्या. मग इथं वेतन जर बघितलं तर या ठिकाणी वेतन आहे मित्रांनो एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. मग आता हे डिपार्टमेंटच आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये, म्हणजे त्या शहरामध्ये आपण म्हणूया, तर तुम्हाला नोकरीचं ठिकाणसुद्धा सुरुवातीला तर कमीत कमी त्याच ठिकाणी करावं लागणार आहे, एवढी मनाची तयारी ठेवा. मग नंतर भले भले या ठिकाणी डिपार्टमेंट अंतर्गत, कारण हे जे डिपार्टमेंट आहे ओके, भूकरमापक असेल किंवा या ठिकाणी भूमी अभिलेख विभाग हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, ठीक आहे. मग भविष्यामध्ये जर याचं ट्रान्सलेट वगैरे झालं तर ती चांगली गोष्ट आहे, परंतु सुरुवातीला तरी मनामध्ये तुमच्या ठेवा की आपल्याला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या ठिकाणी नोकरीसाठी तयारीत असलं पाहिजे आहे. तसं पण आजकाल लोक तमिळनाडूला जातात, केरळला जातात, तसं परदेशामध्ये जातात, ओके, दुबईला जातात, अमेरिकेला जातात. आपण तर आपल्या आपल्या एका जिल्ह्यातनं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जायचं आहे, तेवढी तरी तुमच्या मनाची तयारी पाहिजे आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण कॅटेगरीनुसार तुम्हाला चार्ट पण दिलेला आहे की कोणत्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत वगैरे वगैरे. या ठिकाणी आपण आपाप प्रत्येक कॅटेगरीलासाठी जागा आहे, त्यामुळे त्याचं काही तुम्ही ताण घेऊ नका. प्रत्येक कॅटेगरीसाठी या ठिकाणी जागा आहेत. टोटल जागा जसं मी थंबनेलवरती लिहिलेलं आहे एकूण दोनशे दहा जागा आहेत मित्रांनो, आणि या दोनशे दहा जागा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विभागलेल्या आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो मित्रांनो, वय आणि शिक्षण. तर शिक्षण काय लागतं आहे स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे, विहित शैक्षणिक अर्हता. दुसरी चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला टायपिंगची काहीच गरज नाही. टायपिंगची काहीच गरज नाही म्हणजे त्यांनी एक सवलत दिलेली आहे की बाबा जरी तुमचं टायपिंग झालं नसलं तरीसुद्धा तुम्ही काय करू शकता, जॉईन झाल्यानंतर म्हणजे तुमचं फायनल सिलेक्शन झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत काय करू शकता, तुम्ही टायपिंग सर्टिफिकेट या ठिकाणी सादर करू शकता. असं त्यांनी दोन वर्षाची मुदत तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे जरी तुमचं टायपिंग झालं नसेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. मग शिक्षण काय लागतंय, तर शिक्षण जर या ठिकाणी बघितलं तर तुमचं या ठिकाणी काय पाहिजे मित्रांनो, डिप्लोमा पाहिजे सिव्हिल इंजिनिअरिंगमधला. काय पाहिजे या ठिकाणी, तुमचा डिप्लोमा पाहिजे आहे सिव्हिल इंजिनिअरिंग. तर तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म बिंदास आणि बिंदास या ठिकाणी भरू शकता. या ठिकाणी आपण आणि सोबत तुमचा जर I T I झाला असेल तरीसुद्धा तुम्ही हा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. आता अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे, तर चोवीस तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, रात्री बारा वाजेपर्यंत. एक तारखेपासून या ठिकाणी अर्ज सुरू होत आहेत, चोवीस तारखेपर्यंत या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, याचे अर्ज करू शकता. याची परीक्षा सुद्धा त्यांनी दिलेली आहे किंवा प्रस्तावित दिनांक आहे ते तेरा ते चौदा नोव्हेंबरला याची परीक्षा होण्याची शक्यता आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. यासाठी जर तुम्ही फॉर्म भरणार असा असाल तर आतापासूनच तयारीला लागा. तर यासाठी जो पण अभ्यासक्रम आहे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल, तर तो सर्व या ठिकाणी आपल्या भूमापक भरती परिपूर्ण मार्गदर्शक फक्त दोनशे पन्नासमध्ये तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिला जात आहे. त्यामध्ये तुम्हाला थेरी पण दिलेली असणार आहे आणि एम सी क्यू सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेले असणार आहे. जेवढे पण बाकीच्या पण सिव्हिलच्या ज्या पण परीक्षा असतील, सिव्हिल इंजिनिअरिंगवरून सरळ सेवेच्या असतील, कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या असतील, तर त्यासाठी तुम्हाला हे सर्व कंटेंट या ठिकाणी उपलब्ध उपयोगात येणार आहे. यामध्ये थेरी पण दिलेला आहे, एम सी क्यू पण दिलेला आहे, टेक्निकल पण दिलेला आहे, नॉन टेक्निकल पण तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, फक्त आणि फक्त दोनशे पन्नासमध्ये. तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. कसं घ्यायचं आहे तर फक्त दोनशे पन्नास रुपये बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला ह्या बॅचमध्ये पण ॲड केलं जाईल. हे सर्व कंटेंट तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आता समजा ज्यांचं यामध्ये शैक्षणिक पात्रता बसत नाही तर तुम्ही जी एम सी या ठिकाणी भरती आहे, चांगली जबरदस्त भरती आहे दहावीवाल्यांसाठी. कारण तशा पण दहावीवाल्यांसाठी मित्रांनो असं एकदम पण तुम्हाला एकदम अशा जास्त पगाराच्या वगैरे भरती आपल्याला पाहायला भेटत नाही, तर त्याला आपण अगदी सुरुवातीपासून सुरुवात करू शकता. जसं की स्टेप बाय स्टेप पुढं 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 तुम्ही जायचं ध्येय ठेवायचं आहे. ठीक आहे. मग इथं जर बघा मिरज सांगलीमध्ये कक्षसेवकसारखे या ठिकाणी पदं आहेत, शिपाईसारखी पदं आहेत, तर यासाठी तुम्ही काय करू शकता, अर्ज करू शकता. याला वयोमर्यादा पण जास्त असते, अठरा ते अडतीस ओपनसाठी असते आणि तुम्ही जर कास्टमध्ये याचा असाल तर अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी याला फॉर्म भरू शकता. तर हा जर फॉर्म बघितला तर हा फॉर्म अगदी चौदा तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी भरायला मुभा दिलेली आहे. त्यामुळे याचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी अभ्यासक्रम बघा, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के हा याचा तुम्हाला अभ्यासक्रम दिलेला आहे आणि चौदा तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. त्यामुळं जर तुम्ही दहावी झाला असेल, इच्छुक असाल तर हा सुद्धा या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायचा आहे किंवा भरू शकता.
या नॉन टेक्निकलसाठी अभ्यास कुठून करायचा तर आपल्या जी नव्याण्णव रुपयाची जी ऑफर आहे मित्रांनो, तर त्यामधून करू शकता. यामध्ये तुम्हाला सर्व काही दिलेलं आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के, व्हिडिओ लेक्चर आहे, पंचवीस ई बुक्स आहे, तीस हजार एम सी क्यूज आहे. तुम्हाला हे सगळे तुम्हाला कंटेंट जे आहे हजारो रुपयाचं कंटेंट फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तर तुम्ही नक्की काय करू शकता की हा जर दहावीवरचा फॉर्म भरत असाल तर हे नव्याण्णव रुपयाची ऑफर नक्की घेऊ शकता. आणि जर तुम्ही भूकर मापकसाठी फॉर्म भरत असाल तर यामध्ये तुम्हाला काय आहे, टेक्निकलचं पण भेटतं आणि नॉन टेक्निकलचं पण, दोन्ही पण तुम्हाला या ठिकाणी फक्त दोनशे पन्नासमध्ये उपलब्ध केलेलं आहे. तर याचासुद्धा तुम्ही नक्की लाभ घ्या. जे पण तुमचे सिव्हिल डिप्लोमा झालेले आहेत विद्यार्थी किंवा भूकरमापकमध्ये I T I झालेला आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना या जे काही संधी आहे स्पेशल सिव्हिलवाल्यांसाठी तर त्यांना त्याचा लाभ घेता येईल. कारण फक्त सिव्हिलसाठी असल्यामुळं कॉम्पिटिशन पण तुलनेने कमी राहते, त्यामुळं नक्कीच सिव्हिलवाल्यांनी याला अर्ज केला पाहिजे. धन्यवाद. या जाहिरातीची पी डी एफ मी आपल्या EXAMWADI टेलिग्रामवर टाकतो, त्यामुळे टेलिग्राम जॉईन केलं नसेल तर आवर्जून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.